इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
solapur शहरातील दमानीनगर परिसरात घराच्या भाड्यावरून घरमालक व भाडेकरू यांच्यात वादावादी होऊन घरमालकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 13 फेब्रुवारी रोजी घडली. याबाबत पीडित महिलेच्या फिर्यादीवरून वैभव चौधरी, मोहन चौधरी, विशाल चौधरी, शैलेश चौधरी, शैलेश चौधरीचा लहान भाऊ, दोन अनोळखी बायका यांच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील पीडित महिला ही तिच्या कुटुंबासमवेत वैभव चौधरी यांच्या घरात दमानीनगर येथे भाड्याने राहत होती. 13 फेब्रुवारी रोजी दुपारी पीडित महिला ही घरात असताना घरमालक वैभव चौधरी, विशाल चौधरी हे घरी आले. त्यांनी पीडितेकडे भाडे मागितले. त्यावेळी पीडितेने भाडे देण्यास 2 दिवसाची मुदत मागितली. त्यावेळी चौधरी यांनी पीडितेला अश्लील शिवीगाळ करून तिचा विनयभंग केला. तसेच दोन अनोळखी बायकांनी घरातील साहित्य घराबाहेर आणून ठेवला व घराला कुलूप लावले. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक RP Khandagale हे करीत आहेत.